या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांच्या स्वागतासाठी अतिशय श्रद्धापूर्वक अंतःकरण घेऊन हॉलिवूडचे प्रसिद्ध गायक बॉलिवूडचे प्रसिद्ध गायक श्री स्वरूप भाळवणकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. वारकऱ्यांच्या स्वागतासाठी ते आपल्या समोर एक गीत सादर करत आहे आणि आदरणीय डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे या गीताबद्दल. ते हे गीत सादर करतायत स्वरूप वाळवणकर.
रामकृष्ण हरी. मी स्पेशली मुंबईहून आज हा सर्व आध्यात्मिक वातावरण बघण्यासाठी आलो आहे. आमच्या अ, अ, संपूर्ण मुंबई बॉलिवूडतर्फे सादरीकरण सांगायला हरकत नाही, एक सादरीकरण करतो. तुमच्या सर्वांचे शुभाशीर्वाद लाभतील अशी अपेक्षा आहे. विठ्ठल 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 नामात होऊनिया दंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी अभंग पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग. तूच सांधियले जगणे भर, तूच सांधियले जगणे भर, तुझा मी कृतज्ञ, तुझा मी कृतज्ञ, माय विठुराया, माय विठुराया. विठ्ठल नामात, विठ्ठल नाम, सर्व टाळ्या वाजवू शकता उभे. विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी अभंग पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग.
राहू तुझी छाया निर्गुण निराकारा, राहू तुझी छाया निर्गुण निराकारा, माझ्या विठुराया रखुमाई वरा. राहू तुझी छाया निर्गुण निराकारा, माझ्या विठुराया रखुमाईवरा माझ्या विठुराया, रखुमाईवरा माझ्या विठुराया, रखुमाईवरा.
विठ्ठल नामातून होऊनिया दंग या गीतातून साक्षात पांडुरंगाचे दर्शन घडले. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांचे विचार. बॉलिवूड मराठी चित्रपट सृष्टीचे पार्श्वभूमी गायक स्वरूप भाळवणकर यांचे विठ्ठल नामात होऊनिया दंग या गीताचे एम आय टी शिक्षण समूहातर्फे व पुणेकरांच्या वतीने आयोजित संत ज्ञानेश्वर व संत तुकाराम पालखीच्या स्वागत सोहळ्याप्रसंगी पुण्यातील अलका टॉकीज चौकात सादरीकरण करण्यात आले. विठ्ठल नामात होऊनिया दंग या गीतातून साक्षात पंढरीचा पांडुरंग पांडुरंगाचे दर्शन घडले. हे गीत केवळ पार्श्वगायन नाही, तर आपल्या हृदयातून उमटलेली भक्तिरसात न्हालेली गाथा आहे, असे विचार माइर्स M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी व्यक्त केले. आळंदीहून पंढरपूरला निघालेल्या पालखीचे स्वागत करण्यासाठी अलका टॉकीज चौकात पुणेकरांच्या वतीने पुष्पवृष्टीने जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी आपले विचार व्यक्त केले. या प्रसंगी माइर्स M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी शेकडो पालख्याबरोबर हजारो वारकऱ्यांचा पुष्पहार व नारळ देऊन सत्कार देखील केला. त्यानंतर येथे उपस्थित बॉलिवूडचे प्रसिद्ध गायक स्वरूप भाळवणकर यांनी आषाढी वारीच्या निमित्ताने नव्याने येणाऱ्या विठ्ठल नामात होऊनिया दंग या गीताचे सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. उपस्थित सर्व वारकऱ्यांनी गायकांचा साधला प्रतिसाद देऊन हरिनामात दंग झाले होते. यावेळी गायक स्वरूप भाळवणकर यांचा M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी पुष्पहार व नारळ देऊन सत्कार देखील केला. यावेळी डॉक्टर मंगेश कराड, हवप तुळशीराम दा कराड, सौ उषा विश्वनाथ कराड, प्राध्यापक स्वाती कराड चाटे, डॉक्टर विश्वनाथ विश्वजित नागरे व एम आय टीचे डीन डायरेक्टर व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. Pune twenty four news. जय श्रीराम.
वारी दरवर्षी असतं एम I T कडनं वाखरीपर्यंत प्रवास असतो, कसं वाटतं आणि कशा पद्धतीचं असतं वारी वारकरी?
हा खरं म्हणजे पंढरपूरची आषाढी आणि कार्तिकी वारी हा एक अद्भुत असा अनुभव आहे. जीवनामध्ये ज्ञान, कर्म आणि भक्तियोगाचा समन्वय म्हणजे ही वारी आहे. जागतिक लेवलवर जर असं पाहिलं की एखादं पार्लमेंट भरावं जणू काय, अशा प्रकारचं हे मोठं पार्लमेंट सर्व जातीभेदाच्या पुढे जाऊन ज्या ठिकाणी माऊलीने असं म्हटलं, याती कुळ माझे गेले हरपुरे, इथं जातीभेद नाही, कुठला भेद नाही. आणि ज्या पद्धतीने हे लोकांचं हे चालणं आहे, देहभान विसरून चालणं आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सुखदुःखाची किंवा इतर कुठल्या गोष्टीची अपेक्षा न करता संपूर्ण संसार घरी सोडून, बाकी सर्व सोडून गेल्या शेकडो वर्षापासून ही जी वारू आहे ज्ञानोबा तुकोबाची, निवृत्तीनाथ असतील, सोपानदेव असतील, मुक्ताबाई असेल, गजानन महाराज असतील, अशा अनेक ठिकाणाहून ज्या वाऱ्या येतात आणि दिंड्या येतात, त्यांचं सर्वात मोठं शुभलक्षण जर काय पाहायचं असेल आपण तर त्यांचं देहभान विसरून जाऊन अत्यंत निष्ठेने, श्रद्धेने, भक्तीने, समर्पित वृत्तीनं त्या ज्ञान पंढरीच्या दिशेने वाटचाल आहे. खरं म्हणजे या सध्याच्या युगामध्ये संपूर्ण जगामध्ये जेव्हा इतका chaos, confusion, bloodshed, massacre, terrorism अनेक शब्द आहेत, या पार्श्वभूमीवर आत्ता मला असं वाटतं की अठराशे त्र्याण्णव साली स्वामी विवेकानंदांनी जे शब्द बोलले होते त्याची प्रचिती म्हणजे ही वारी आहे. नम्र झाला भूता त्याने कुंडली अनंत, लक्षात ठेवा.
नमस्कार, मी गायक संगीतकार स्वरूप भाळवणकर आणि आपली तरुण पिढीचा प्रतिनिधी म्हणायला हरकत नाही. तर आमच्या आमच्या आजच्या भाषेमध्ये आम्ही म्हणतो it's a great moment की कराड सरांची मला आशीर्वाद मिळाले. गाणं लोकार अर्पण होण्या अगोदर मला ऐकण्याचा योग आला, पण ते गाणं मी तर सर्व ऐकणारच आहेत सुमित म्युझिकवर. सरांसाठी मला एक गाणं आत्ता गावंसं वाटतंय की लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळ वाचती, जया अंगी मोठे पण तया यातना कधी, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा. अशीच प्रेरणा आणि आशीर्वाद तुम्हा सर्वांकडनं मिळो. आणि विठ्ठल नामात होऊनिया दंग, हो विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी अभंग पांडुरंग पांडुरंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग.
ए विलास.